ताईंना बघितलं ना मला तर 50 तोला हा डायलॉग आठवतो, पण त्या 50 तोलासाठी सगळी झोप उडून द्यावी लागते. सगळे इन्व्हेस्टमेंट इकडे आहे. हो. कापण्याचा सराईतपणा तुम्ही बघा, एखादा केक कापावा त्याप्रमाणे ते मासा कापतायत. म्हणजे काही लोकांना मोठी मच्छी घेतली की कापायला जड जातं, म्हणजे तीही सुविधा आपल्याला या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे
सर्वांसमोर डायरेक्ट सांगतो की कोणी पण तरुण म्हणजे आत्ताची पिढी ह्या क्षेत्रात उतरायचं असेल तर मला जेवढं याच्यातलं नॉलेज आहे मी कोणाला पण कसं पण देईल.
नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर मित्रांनो, खूप साऱ्या लोकांनी खूप आमच्या व्हिडिओंना खूप साऱ्या चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, पण सगळ्यांनी फोन करून आणि अगदी मेसेजमध्ये, अरे तुम्ही अजून अर्नाळ्याचं मच्छी मार्केट दाखवलेलं नाही. आणि खास आपल्या त्या प्रेक्षकांसाठी आणि सगळ्यांसाठी आम्ही अर्नाळ्यातलं मच्छी मार्केट घेऊन येत आहोत. आणि आता तुम्ही आहात पार नाक्यावर, तर मीन्स पार नाका म्हणजे तुम्हाला हा पिंपळाचं झाड दिसेल. फार पूर्वी इकडे पार होता म्हणून हा पार नाका. म्हणजे आजही आमच्या गावातली लोक जर नाक्यावर यायचं असेल तर पारावर चाललो असं म्हणतात. आणि या मच्छी मार्केटमध्ये सकाळी 6 ते 9:30 पर्यंत होलसेल बाजार चालतो आणि त्यानंतर अगदी 12 ते 1 पर्यंत किरकोळ मच्छी विक्री चालते. तर आता आपण सुरुवातीला होलसेल मार्केट कव्हर करूया आणि त्यानंतर किरकोळ मार्केट. चला तर अर्नाळा मासळी मार्केटमध्ये.
तर ह्या 80 वर्षाच्या आजी आहेत आणि आता ही जी वाम विकत आहेत, हा एवढा तुकडा कितीला म्हटला आजी?
200.
आणि हा एवढा?
400.
आणि हा?
500.
500. मित्रांनो, हा 500. पण जेव्हा आजींनी जेव्हा सुरू केलं तेव्हा हा एवढा तुकडा 10 रुपये 20 रुपयाला जात होता.
हा 10 रुपयाला जात होता.
म्हणजे आज ही संपूर्ण वाम आहे, त्याची 5000 किंमत आहे, पण एकेकाळी आजींनी 200 रुपयाला घेतलेली आहे.
200 रुपयाला घेतलेली आहे.
तर एवढी महागाई का की समुद्रातच मच्छी नाहीये, त्यामुळे ही. मित्रांनो ऐका, एकेकाळी ह्या सुकवलेल्या आहेत, म्हणजे तेव्हा किती पैदास असेल आणि किती फरक पडलेला आहे. अर्नाळा मार्केटमध्ये आलात तर तुम्हाला प्रथमेश कारखंडी, त्याची आई आहे, हा 12वी झालेला आहे, त्याची बायको BCom आहे. पण आपल्या भूमिपुत्रांनी आदर्श घ्यावा असं उदाहरण आहे. कुठलीही भीडभाड न बाळगता तो आपल्या कुटुंबासोबत या व्यवसायात हातभार लावतोय आणि चांगला जम बसवलेला आहे. म्हणजे हा व्यवसाय करताना प्रथमेश, तुला काय वाटतं की तरुणांना काय सांगेल तू?
तरुणांना एवढंच सांगेल की आपल्या जर अर्नाळा कोळी लोकांना एवढंच, म्हणजे आपल्या कोळी बांधवांना सर्वांना सांगेल की आपला धंदा आपण करावा. का तर तुम्ही आज अर्नाळा सोडून आता 2 तास तुम्ही रनिंग कर, 5 तास तुम्ही दिवसाचे घालवतात, 10 ना 15,000 रुपये आपला धंदा आहे आपण करावा, त्याच्यातून आपण काहीतरी घडू शकतो.
चला, या ताई बसलेल्या आहेत आपल्या मासे विक्री करायला आणि त्यांची मुलगी बसली आणि माझी क्युरिओसिटी जाणवली. त्यांची मुलगी पण BCom झालेली आहे. आज सुट्टीचा दिवस आहे. तू कुठे जॉबला जाते? कांदिवलीला. काय, कुठे? इन्शुरन्स म्युच्युअल फंड मध्ये ते माझ्या म्हणजे काय जॉब आहे तुझा तिकडे?
तिथे म्युच्युअल फंड म्हणजे इन्शुरन्स वगैरे.
ओके, म्हणजे तुझा डेस्क कसला आहे? म्हणजे म्युच्युअल फंड मध्ये आणि इन्शुरन्स असेल की डेस्क असिस्टंट म्हणून काम करते, पण सुट्टीच्या दिवशी आपल्या आईला मदत करायला ती मार्केटमध्ये आलेले आहे. म्हणजे मित्रांनो, हा आपला धंदा आहे, म्हणजे मला बरं वाटलंय. आता आपल्या समोर आहेत भानु मावशी आहेत इकडे आणि विशेष म्हणजे त्यांची दोन्ही मुलं विदेशात स्टार क्रूजवर आहेत. आणि आता तुम्ही हा सगळा पसारा बघत असेल. मावशी, किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही? हो.
पहिले ना माहेरी असताना लग्नाच्या अगोदरपासून करत होते.
हो.
आता मला 40 वर्ष होतील, 40-45.
40-45 वर्ष.
हे व्यवसाय करतो.
मग आता ही मच्छी कुठून आणली तुम्ही?
मी मार्केटवर.
मग किती वाजता जाता?
12 वाजता.
12 वाजता. आणि परत सकाळी मार्केटला किती वाजता येता?
6 वाजता येते.
मग दिवसातले किती तास झोपतात तुम्ही?
झोप नसते.
मित्रांनो, तुम्हाला फक्त मच्छी दिसतं की त्यांचा पेहराव दिसतो, पण कोळी लोकांना झोपच नसते. म्हणजे लिटरली फक्त 2 तासांची झोप मिळत असेल. हा स्ट्रगल पण तुम्ही बघत जा.
दुपारी पण लगेच 3ला, 3, 3:30ला दुपारी येते.
तुमच्या आमच्या घरापर्यंत दारात येणारी मच्छी अर्नाळ्याच्या होलसेल मार्केटमधून येते. आणि अगदी आता तुम्ही म्हणत असाल भाव की आमच्या कोळी महिलांना फक्त 2 तासच झोप मिळते आणि पुन्हा ही झाकझीट आणि मग ते सगळं डोक्यावर घेऊन फिरणं, म्हणजे हे सगळे त्यांच्याशी व्यवहार करताना त्यांचा हा त्रास पण तुम्ही लक्षात घ्या.
ताई अर्नाळा ग्रामपंचायत माजी सरपंच आहेत आणि जेव्हा तुम्ही कधी अर्नाळा फिश मार्केटमध्ये याल, सगळी टॉपची मच्छी तुम्हाला या टेबलवर बघायला मिळणार. ताईंना बघितलं ना मला तर 50 तोला हा डायलॉग आठवतो, पण त्या 50 तोलासाठी सगळी झोप उडून द्यावी लागते. सगळे इन्व्हेस्टमेंट इकडे आहे.
आता समजलं ना? फ्रीमध्ये नाही होत, कष्ट घ्यावा लागतात.
फ्री मध्ये नाही, कष्ट घ्यावे लागतात. मी मगाशी म्हटलं, आमच्या कोळीनी, आमच्या कोळी कोळी फक्त दिवसातून 2 तास झोपतात, तेव्हा कुठे खिचायला येते.
झोप नाही, काय नाही.
होय, मेहनत आहे त्याच्यामध्ये. मच्छी घेताना दिसत असतील, म्हणजे होलसेल मार्केटमध्ये रिटेलला आपल्या दारादारात येणाऱ्या कोळी आहेत आणि त्यांची भाव खास सुरू आहे. आणि पुन्हा म्हणतो, मार्केट टाईटच आहे, मच्छी कमी आहे, मार्केट टाईटच आहे. रजू मावशी आहेत आणि ह्या दोन टेबलला तुम्हाला अगदी फक्त मोठेच मासे बघायला मिळतील. आणि त्यांचं मासे कापण्याची जी पद्धत आहे, म्हणजे एखादा डॉक्टर ऑपरेशन करतो, म्हणजे त्या सर्जनापेक्षा काम त्यांचं भयंकर आहे. मला आता काकींच्या हाताला चिंधी बांधलेली दिसते, पण मला वाटतं लागलं असेल कसलं कोयत्याला वगैरे, पण ते थांबून चालत नाही मला. आणि त्यांची कापण्याचा सराईतपणा तुम्ही बघा, एखादा केक कापावा त्याप्रमाणे ते मासा कापतायत. किंवा सगळ्यांचा कोलंबी घेण्याकडे ओढा असतो आणि इकडे कोळीणींचीच झुंबड पडलेली आहे त्याच्यावर. देह झाला चंदनाचा या पुस्तकातील एक किस्सा आहे. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवलेंचा स्वाध्याय घराघरात पोहोचवला तो आगरी कोळी बांधवांनी. आणि जेव्हा दादा चौपाटीवर बसलेले होते आणि त्यावेळी कुणाशी गप्पा मारत होते आणि त्यांच्या मनात आलं की माझं धर्मकार्य कोण पुढे नेईल. आणि त्या चौपाटीवरून पाहताना एक त्यांना नौका दिसत होती, लाटांचे हेलकावे, ऑब्व्हियसली त्या नौकेला बसत होते आणि क्षणार्धात ती लाटांखाली जात होती आणि वरती येत होती. आणि तेव्हा ठरवलं, म्हणजे त्या कोळी बांधवाची त्यांनी विजिगीषू वृत्ती पाहिली की हा वादळातून या धर्माची नौका हा कोळी बांधवच आपला पुढे नेऊ शकेल. आणि मित्रांनो, आपल्यासोबत आता या ताई दिसतात की या अर्नाळा मच्छी मार्केटमध्ये म्हणजे काही लोकांना मोठी मच्छी घेतली की कापायला जड जातं, म्हणजे तीही सुविधा आपल्याला या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे नॉमिनल चार्ज घेतला जातो आणि या दोन ताई ते काम करतायत आणि ताई स्वाध्यायी आहे. म्हणजे धर्म कार्य करूनच आम्ही आमचं पोट भरण्यासाठी इथे येतो. तुम्ही बोलला असतं तर आवडलं असतं. मच्छी मार्केटला येऊन जर चांगल्या प्रतीचा बांगडा हवा असेल तर तुम्ही अक्षय बावकर याच्याशी संपर्क साधू शकता. आता यंग एनर्जेटिक चेहरा वाटला मला. तुझं शिक्षण काय झालं?
माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे, मी हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
म्हणजे आता हा आपला धंदा करताना काय ऑकवर्ड फील होतं का?
हा? नाही नाही नाही, मला ऑकवर्ड फील नाही होत, मला प्राऊड फील होतं याच्याबद्दल की मी माझ्या आई वडिलांचा धंदा मी आता स्वतः करतो म्हणून मला खूप प्राऊड फील होतो.
असं ऑकवर्ड आहे म्हणजे चांगला रिटर्न मिळतात का याच्यातून?
खूप चांगला म्हणजे कोणाची चाकरी करण्यापेक्षा तो खूपच चांगला आहे.
मित्रांनी त्याने फार महत्वाचा शब्द सांगितलाय, कुणाची चाकरी करण्यापेक्षा आपण एक 10-15 हजारासाठी मुंबईला जातो, 4-4 तास ट्रेनमध्ये धक्का करतो, इकडे सन्मानाने जगा. आपण एकीकडे करतो, एकीकडे बोलतो की या क्षेत्रात परप्रांतीय येत आहेत, पर परप्रांतीय येण्यापेक्षा आपला तरुणाच या धंद्यापासून लांब जात चाललेला आहे. तर अक्षयकडून हे आपण आदर्श उदाहरण आहे की या तरुणांनी पण या क्षेत्रात
म्हणजे मी सर्वांसमोर डायरेक्ट सांगतो की कोणी पण तरुण म्हणजे आत्ताची पिढी ह्या क्षेत्रात उतरायचं असेल तर मला जेवढं याच्यातलं नॉलेज आहे मी कोणाला पण कसं पण देईल.
तर
म्हणजे कोणी पण माझ्यासमोर आला तर मी आरामात सपोर्ट करेन ह्या गोष्टीसाठी.
मित्रांनो, त्याने जाहीर आवाहन केलंय की तो मार्गदर्शन करायलाही तयार आहे, तर जास्त वेळ दौडू नका आणि आपल्या तरुणांनी पण या क्षेत्रात या, असंच मी सांगेन. धन्यवाद अक्षय. मच्छी मार्केटच्या बाहेर किंवा तुम्ही पारनाक्यावर आला तर तुम्हाला गर्दी दिसते आणि ट्रॅफिक दिसते. मित्रांनो, म्हणजे आमच्या कोळी भगिनींना मच्छी विकण्यासाठी जरी जागा पुरी पडत नाही, त्यामुळे त्यांना बाहेर मासे विक्री करावी लागते आणि होलसेल फक्त 2 तासासाठी असते. थोडी अडचण होते पण पर्याय नाहीये. म्हणजे अगदी तुम्ही बाहेर उभ्या असलेल्या कोळींकडूनही मासे खरेदी करू शकता आणि सगळी वर्दळ तुम्ही पाहू शकत असालच. ही बोय मच्छी आहे आणि खास करून खाडीत मिळते आणि ताजी. आणि या मावशी वैतरणावरून आलेल्या आहेत.
आणि वैतरणाची मच्छी जरी खायची असेल खाडीतलं तर तुम्हाला आमच्या अर्नाळा मच्छी मार्केटमध्येच यावं लागेल. आणि खाडीतली चिंबोरी आहेत मित्रांनो, ही छोटी आहेत पण त्यांनी डंख मारला ना तुम्हाला विशेष सजलेल्या दिसत असतील, कारण आज ईस्टरचा सण आहे त्यामुळे सजलेले आहेत. म्हणजे सण जरी असला तरी पहिला पोट भरावं लागतं.
मावऱ्याची, सगळ्याची.
चांदण्या कवीचे का बोंबील मग भल्या म्हणजे म्हणजे आता सकाळी आलेल्या गलबातून हे ताजे बोंबील आहेत मित्रांनो, बघा अगदी. आणि बोंबील ही खास अर्नाळ्याची ओळख आहे. अर्नाळ्यातला बोंबील सगळ्यात दर्जेदार समजला जातो. येतोय कोळीवाड्यातला व्हिडिओ म्हटला आणि रामनवमीचे व्हिडिओ म्हटला तर ताई नेहमी असते आणि ताई बाजाराला जाते. मग आता तू बाजाराला का नाही गेलीस आज?
मच्छी नाही ना, मच्छी बाजाराला.
मित्रांनो, मच्छीची टंचाई त्यामुळे म्हणजे पुन्हा मी म्हणेन की आमच्या कोळी भगिनी जेव्हा तुमच्या दारात मच्छी घेऊन येत असतील, घासाघीस करताना मच्छीची टंचाई आहे इकडे मनावर ठसू द्या. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजचा अर्नाळा मच्छी मार्केट कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमधून अवश्य कळवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं Koliyache Bol चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.